राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाची महत्त्वाची सूचना. agristack योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. कृषी विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर I D असणे अत्यावश्यक आहे. पिक विमा अनुदान, पी एम किसान, नमो शेतकरी व इतर कृषी विभागाच्या सर्व योजनेचा लाभ उचलायचा असेल तर शेतकऱ्यांना agristack योजनेतून फार्मर I D काढण्यासाठी सूचना करण्यात आलेल्या आहेत. तर आत्तापर्यंत राज्यातील ब्याण्णव लाख शेतकऱ्यांची फार्मर I डीसाठी नोंदणी ही पूर्ण झालेली आहे. तर कृषी विभागाकडून ही महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. जर तुम्ही अद्याप तुमचा फार्मर I D तयार केलेला नसेल तर लवकरात लवकर तयार करून घ्या, जेणेकरून सरकारच्या कृषी योजनेचा लाभ घेण्यापासून तुम्ही वंचित राहणार नाही. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.